अरे दखो दाखव केलं तुझी तर ह्याची तर ओळख मी डायरेक्ट हा काय झाला बाहेर थांबला मोदी साहेबांची आमच्या इथं सभा सगळे आमदार आतमध्ये आणि ह्याला आतच कुणी घेणार शेवटी मोदी साहेब शेजारी बस म्हणलं माझा एक आमदार बाहेर आहे त्याला ताबडतोब आत घ्यायचा आहे त्यांनी मागच्या सेक्रेटरी सांगितलं त्या कोण अजित पवार म्हणतात त्यांना आत घ्या मग आत येऊन त्याची सेपरेट ओळख करून दिली तोच फोटो त्यांनी सगळीकडे चालवला कारण भाजप तो टोटली विरोध होता आणि आम्हाला म्हणायचं माझं सीट गेलं आणि वोटिंगच्या दिवशी म्हटलं मी एक लाख निवडून येणार अरे म्हटलं काय रे तू सीट गेलं काय सांगतो किती नाही आला एक लाख आठ हजार माझ्यापेक्षा जास्त अरे धक्को केलं तुझी तर पार ह्याची तर ओळख मी डायरेक्ट हा काय झाला बाहेर थांबला मोदी साहेबांची आमच्या इथं सभा सगळे आमदार आतमध्ये आणि याला आतच कुणी ना शेवटी मोदी साहेब शेजारी बसल्यावर म्हटलं म्हणलं माझा एक आमदार बाहेर आहे त्याला ताबडतोब आत घ्यायचा आहे त्यांनी मागच्या सेक्रेटरी सांगितलं ते कोण अजित पवार म्हणतात त्यांना आत घ्या मग आत येऊन त्याची सेपरेट ओळख करून दिली तोच फोटो त्यांनी सगळीकडे चालवला कारण भाजप टोटली विरोध आहे आणि आम्हाला म्हणायचं माझं सीट गेलं आणि वोटिंगच्या दिवशी म्हणला मी एक लाख घरी निवडून येणार म्हणलं काय रे तू सीट गेलं काय सांगतो किती नाही आला एक लाख आठ एक लाख आठ हजार मला पेक्षा जास्त करतो दाखवतो